मांजरसुंबापासून लोखंडी सावरगावपर्यंत एका कंटेनरच्या मद्यापी मद्यपी चालकाने जवळपास पंचवीस तीस जणांना थेट उडवले. यात कोणाच्या डोक्याला मार लागला तर कोणाचे हातपाय फ्रॅक्चर झाले. मांजरसुंबा नेकनूरच्या जखमींना बीडच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले तर केज येथील रुग्णालयात जखमीवर उपचार सुरू आहेत. त्यापुढील गावचे रस्त्यावरील जखमींना अंबेजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. केजच्या अपघात अपघातात टाकळी येथे राहणारी महिला मीना परवीन घोडके ही महिला जागेवर गतप्राण झाल्याचे समजते. इसुबडगाव पोलीस ठाण्यात नव्याने रुजू झालेले पोलीस कॉन्स्टेबल सिद्धेश्वर शिंदे हे गंभीर जखमी झाले आहेत. केज शहरातील मुख्य रस्त्यावर आठवडी बाजार असल्याने प्रचंड गर्दी होती. अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असलेल्या जखमीमध्ये बळीराम पांचाळ ढाकेफळ, आशालता मुंडे चारदरी, सिद्धेश्वर शिंदे पिंपरी, शेषराव चंदनशिव शिरपूर, फुलाबाई सावंत सुगाव, श्रद्धा चिंचकर येवता, बेबी देशमुख बोरी सावरगाव, श्रीकृष्ण कापरे कापरेवाडी, कुमार गायकवाड देवगाव आदी जखमीवर उपचार सुरू आहेत. मांजरसुंबापासून हा कंटेनरचा चालक बेधुंद अवस्थेत कंटेनरने लोकांना चिरडत होता. लोक ओरडत होते. नागरिकांनी नंदुशेठ मुंदडा, अक्षय भैया मुंदडा यांना फोन करून घटनेची माहिती देताच अक्षय भैया मुंदडांनी मुख्य रस्त्यावरील अनेक गावातील आपल्या समर्थक कार्यकर्त्यांना फोन केले. प्रत्येकजण सांगत होता, आमच्या गावावर माणसे चिरडून तो कंटेनर निघून गेला. घटनेची गंभीरता ओळखून भाजपाचे युवा नेते अक्षय भैया मुंदडा यांनी भाजपाचे शहराध्यक्ष संजय गंभीरे, माजी नगराध्यक्ष मधू महादू मस्केसह शरद इंगळे अनेकजण तात्काळ अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयात पोहोचले. जखमींना तातडीने उपचार करण्यासाठी अक्षय मुंदडा यांनी ओ पी डीमध्ये स्वतः लक्ष देऊन जखमींना मदत करत होते. रुग्णालयाचे डीन डॉक्टर धपाटे, अधीक्षक डॉक्टर राकेश जाधव, डॉक्टर नितीन चाटे, डॉक्टर अब्दागिरेसह मेडिकलच्या सर्व टीमने जखमीवर योग्य ते उपचार करत आवश्यक असणाऱ्या विविध तपासण्या जखमीचे करून घेत होते. कंटेनरच्या मागे पोलीस तसेच नागरिक मागे लागल्याने सदरील कंटेनर लोखंडी सावरगाव परिसरात पलटी झाला असून मद्यधुंद जखमी अवस्थेतील चालकाला सुद्धा पोलिसांनी रुग्णालयात उपचार करण्यासाठी दाखल केले आहे.
ते आज अ, दुपारनंतर केजपासून अंबाजोगाईच्या रस्त्यावरती एका कंटेनरच्या ड्रायव्हरनं अनेक सामान्य नागरिकांना या ठिकाणी धडक दिली, उडवलं. त्याच्यामध्ये काही महिला आहेत, काही अ, ज्येष्ठ नागरिक आहेत, काही पुरुष आहेत. अनेक लोक आज केजला शुक्रवारचा बाजार असल्यामुळं त्या ठिकाणी तिथं होते आणि त्या कंटेनरनं धडक देत देत अ, लोखंडी सावरगावपर्यंत अनेक लोकांना धक्का दिला, धडक दिली, अपघात झाला आणि कंटेनर शेवटी लोखंडी सावरगावला तो पलटी झाला आणि त्या ड्रायव्हरलाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. प्राथमिकदृष्ट्या असं लक्षात येतं की तो ड्रायव्हर अंडर अल्कोहोलच्या इन्फ्लुएन्स खाली आहे. अत्यंत तरुण तो ड्रायव्हर होता आणि त्याचं अल्कोहोलमुळं, दारू पिल्यामुळं, कदाचित त्याचं नियंत्रण सुटल्यामुळं त्यानं खूप सामान्य माणसाला धडका दिल्या आणि त्या अपघातामध्ये अनेक लोकांना जखमसुद्धा भरपूर जणांना झाली. हे मग आम्हाला काकाजींनी हा विषय सांगितला आणि लगेच तातडीनं आम्ही केजून काही पेशंट्स रेफर केले होते. जवळपास आठ नऊ पेशंट्स इथं आलेत आणि दोघं जण स्वतःहून चंदन सावरगावहून इथं आलेले आहेत. असे दहा पेशंट्स आता त्या अपघातातले इथं आहेत. केजला जवळपास अशी माहिती आहे की काही पाच सात पेशंट तिथं आहेत आणि त्यामध्ये एक जण एक जण तिथं डेथ झाली, मृत्यू झाला आहे, अशा पद्धतीचं माहिती आता समोर येते आहे. सर्व लोकांना योग्य पद्धतीनं एस आर टी आरची जी टीम आहे ते उपचार देण्याचा इथं सर्वांचा प्रयत्न चालू आहे. काही लोकांना सी टी स्कॅनसाठी सांगितलं गेलं आहे, काही लोकांना एक्सरेला पाठवले आणि काही लोकांना त्यांचं प्रायमरीलीचा इलाज करून त्यांना त्यांच्या वॉर्डमध्ये शिफ्ट करण्याचं काम चालू आहे आणि अ, त्या व्यक्तीला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आणि ज्या अपघातामध्ये जखम झाली, जखमी झालेत, त्यामध्ये एक कॉन्स्टेबल सुद्धा शिंदे म्हणून आहेत की जे विसोबरगाव पोलीस स्टेशनमध्ये का ड्युटीवर असतात, त्यांचाही या अपघातामध्ये ज- जखम त्यांना झालेली, इजा त्यांना झाली आहे. तर सर्व रुग्णांवरती उपचार करणं इथं स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपचार चालू आहेत आणि सर्व डॉक्टर लोक आणि त्यांचा पूर्ण स्टाफ या पूर्ण गोष्टीवरती नियंत्रण ठेवून आहे.